नमस्कार मित्रांनो, आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शिळफाटा येथे लावलेली पोलिसांनी लावलेली बॅरिकेडिंग पाहण्यासाठी आलो असता तेथे एक पुस्तकांची व्हॅन उभी राहिलेली पाहिली. त्यांच्याकडे छान छान पुस्तकं आहेत, वाचाल तर वाचाल. आणि खूप छान पुस्तकं आहेत. त्याच्यातील काही पुस्तके मी पाहिली. छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलेलं एक चांगलं पुस्तक मला तिथे आवडलं. मी पण पाहिलं ते पुस्तक. खूप छान पुस्तकं तिथं आहेत. आपणही तिथे जा आणि आपल्या आवडीची पुस्तकं वाचा. पुस्तकं वाचल्याने तुमचं ज्ञान वाढेल. आणि हे पुण्यावरून आलेले गृहस्थ आहेत. खूप छान पुस्तकं त्यांनी आणलेली आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या बाजूला त्यांनी ती व्हॅन लावलेली आहे पुस्तकांची. आपण सर्वांनी पुस्तक वाचा. छान भगवद्गीता वगैरे पण आहे त्यांच्याकडे आणि त्यांचं स्वतःचं प्रकाशन आहे आणि उत्कृष्ट अशी पुस्तकं त्यांच्याकडे आहेत. आपण सर्वांनी पुस्तकं वाचावी आणि ज्यांना पुस्तक वाचायचा छंद आहे त्यांनी तिथे नक्कीच भेट द्यावी अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.